आम्ही नाही येत खाली. वाव, भारी रे. काय झालं पिल्लू? हे बघ, पप्पाने मासे आणले. अरे मासे मासे. ए या ना पोरींनो, विचा या. चला वैलावर चाललोय आम्ही, बघू मासे भेटतायत का. थोडे थोडे भेटतायत, लहान लहान. थांबा रे, येऊ देत आम्हाला. वलगण नाही लागली अजून, लवकरच वलगण पण लागेल आणि वलगणीचा पण व्हिडिओ येईल. आता तरी आपण छोटे मासे पकडायला आलोय. पाऊस नाही ना आमच्याकडे जास्त. पाणी अजून काय एवढा आहे, थोडासा पाऊस आला का वलगण लागल रे. हो
बघा ना जरा, बघा ना, कोपरे होते बघा मासे.
हा हो खरं रे.
बघत नाही ना काय नाही, इथूनच घ्या. मासे बघा किती आहेत तिकडं.
ते कोपऱ्यात त्या बाजूला तिकडे मासे ते.
ए नील आले नील.
आम्ही नाही येत खाली. वाव, भारी रे. आणा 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 लवकर. काय झालं पिल्लू? हे बघ, पप्पाने मासे आणले. अरे मासे मासे. ए या ना पोरींनो, विचा या.
ए टाका एक, ए टाका टाका मासे एक टाका.
हे पोरींनो,
तरी हम्म थांबा थांबा.
छोटेच मासे भेटत ना रे अजून. हे बघ हे बघ, मागे पडला बघ इकडे. हा बघ. अरे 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 अरे, तुला नाही उचलून देत, उचला ना सगळ्यांनी.
बारीक
मस्त आहेत, भाजी होईल.
काय बारीक मासे आहेत बघ.
हाय ना.
साईडला काटे
हा.
हे घ्या. काय रे, पाडू नका. हे घे, हे घे.
हे घे पिशा हातात, ते बघ इथे.
हे बघ, एवढे भेटले. हे काय तर नाही ना भेटले ना. छोटे मासे भेटतात, मोठे नाहीये. पाणी अजून थोडं लागेल तेव्हा वल्गन लागेल. येतोय का? येतोय. जमाचा पत्ता नाही. बागेर फाडा आले. <laughs> चला आता.
या घेऊन जाऊ का?
हा मग घेऊन तर काय इथं ठेवता, टायमा टायमा द्यायला लागेल. हे का, थोड्या थोड्या वेळाने येऊ आपण परत परत मासे पकडायला. आता थोडेच भेटले. पाऊस पडायला पाहिजे मग जोरदार वल्गन मोठ्या माशांची. छोटे वैलातले जे मासे असतात ना तेच भेटतात आता, लहान लहान. आधी पण भेटलेले आहे थोडे, बघू जरा वेळाने परत येऊ. एक एक शेव टाकला की भेटतात. चला सेकंड राऊंडला. मच्छर झाली कशाला घेतलीस आता?
पाहिजे त्यातले मासे येतील.
हा मच्छर झाली मध्ये.
हम्म. नाही
सेकंड राऊंडला चाललोय आता, बघू भेटतात का.
पलत
मच्छर झाली, मच्छर झाली चालवली आता, मच्छर झाली ते येतात का बघू. बादली आणली का?
म्हणून नाही.
इथूनच बघा आधी.
न्या बादली. आलेत का रे? हा भेटलेत वाटते जरा.
हा हा कोपऱ्यात चाल. हा कोपऱ्यात. आला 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 इथं आला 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 आला.
ह्या बाजूला नाही एवढ्या भेटत. हा भेटले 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 भेटले.
काय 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 असं भारी होतं.
अरे दाखवा ना,
हे काय असं पा- परत बाबांची टाका खाली.
जास्त नाही छोटे.
बरं
मग असं लागत नाही.
हा, चला.
पडला पाहिजे. हे बघ. चला आता परत घरी. तासा तासाने यायला लागतो राऊंडला. थोडे थोडे भेटतायत, एक एक तासामध्ये येऊ. घरात आहेत थोडे थेंबे थेंबे तळेसाचे, असं थोडे थोडे करून साचवून आणि मग भाजी करू.
आंबा आहे ते खाल्ले. वागळाने खाल्ले.
आंबे खाल्ले आता खराब झालेत, पक्ष्यांनी खाल्लेत. हे बघा थोडे थोडे करून आपल्याला एवढे मासे भेटले. ह्याच्यात का काढून दिलेत?
छोटे मासे
छोटे माशांची वल्गन.
चढणीचं.